श्रीरामपूर:-छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्यांवर कठोर कारवाई करा, माळवाडगावात सकल हिंदू समाजाची मागणी. राहुरी येथे हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या मूर्तीची समाजातील काही विकृतींकडून विटंबना करण्यात आली. या घटनेच्या निषेधार्थ मा माळवाडगाव येथील व्यावसायिकांनी आपले व्यवसाय बाजारपेठ बंद ठेवून झालेल्या घटनेचा निषेध व्यक्त केला. तसेच शिवप्रेमींनी भवानी माता मंदिर परिसरात निषेध सभा घेऊन विटंबना करणाऱ्याला त्वरित अटक करून कठोर शिक्षा करावी अशी मागणी केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रावसाहेब शिंदे यांना यावेळी सकल हिंदू समाजाच्या वतीने निवेदन देण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य नानासाहेब आसने, बाळासाहेब हुरुळे, भाजपाचे उद्योग आघाडी उपाध्यक्ष सुरेश आसने यांनी भाषणाद्वारे संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या. त्यांनी राहुरी येथे हिंदुस्थानचे आराध्यदैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या मूर्तीची काही विकृत समाजकंटकांद्वारे विटंबना करण्याची घटना घडली आहे. यामुळे हिंदुस्थानातील समस्त शिवप्रेमींमध्ये संतापाची भावना पसरली आहे. यामुळे सामाजिक शांतता भंग झाली असून शासनाने महाराजांच्या मूर्तीची विटंबना करणाऱ्या विकृत आरोपींना लवकरात लवकर अटक करून कठोर शिक्षा देण्यास देण्यात यावी, जेणेकरून भविष्यात कोणीही हिंदुस्थानातील महापुरुषांच्या बाबतीत चुकीचा विचार करणार नाही. यावेळी बा बाजीराव आसने, रावसाहेब काळे, दिलीपराव हुरुळे, नानासाहेब आसने, भाजपचे संदीप आसने, तालुका प्रसिद्धीप्रमुख निर्भीड ज्योत पत्रकार फाउंडेशन अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष पत्रकार प्रवीण साळवे, जालिंदर आबा आसने, उपसरपंच श्याम आसने, अतिश आसने, राजेंद्र आसने, श्रीकांत दळे, विलास आसने, बाळासाहेब आसने, सुरेश डाखे, अशोक खताळ, मंगेश साळवे, अरुण आसने, नवनाथ गुडेकर, रमेश डहाळे, ग्रामपंचायत सदस्य प्रसाद जगरुपे, दिगंबर आढाव, काका शेळके, अंकुश आसने, गोरख दळे, अशोक साळवे, योगेश आसने, राजेंद्र आढाव, तुकाराम आसने, दीपक आसने, मधुकर आसने, लक्ष्मण आसने, भानुदास हुरुळे, बाबासाहेब आसने, गोकुळ त्रिभुवन, विठ्ठल निंबाळकर, अमोल मोरे, संजय बाबर, विठ्ठलराव कावरे, चेतन आसने, श्रीरामपूर सेतूचे विकास भाऊ मुठे, पत्रकार रवींद्र आसने, मयूर पिंपोळे, बबन दरेकर, बाबासाहेब दरेकर, प्रशांत दळे, किसन त्रिभुवन, पत्रकार विठ्ठलराव आसने, सुनील आसने, विठ्ठल अनुशे, आकाश आसने, बाबासाहेब आसने, सुनील बावळे, सुनील बा वाबळे, सारंगधर काळे, रावसाहेब कसबे आदींसह शिवप्रेमी व हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते, ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी श्रीरामपूर तालुका पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त देण्यात आला होता. R P S star news संपादक प्रल्हाद चव्हाण.
गेल्या दोन सर्व हिंदू शिवप्रेमी, आपल्या भारताचे दैवत ज्यामुळे आपण आज हिंदू म्हणून जगू जगतोय असे छत्रपती शिवाजी महाराज यांचे राव परवा दिवशी राहुरी या ठिकाणी यांच्या मूर्तीची विटंबना करण्यात आली. अतिशय निंदनीय प्रकार आहे. या प्रकाराचा प्रथमतः आपल्या सर्वांच्या वतीने व भारतीय जनता पार्टी प्रदेश उद्योग आघाडी, ग्रामपंचायत, सर्व ग्रामस्थ, श्रीरामपूर तालुका भारतीय जनता पार्टीच्या वतीने मी प्रथमतः जाहीर निषेध करतो. जो झालेला प्रकार आहे हा तर निंदनीयच आहे. हे वारंवार प्रकार घडू नये घडू नये म्हणून सर्व हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे. हा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की सर्व हिंदूंनी एकत्र आलं पाहिजे, हिंदू एकजूट झाला पाहिजे. ज्या दिवशी हिंदू एकजूट होईल त्या दिवशी कोणाची कोणत्याही मायकालाची हिंमत होणार नाही का शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला किंवा विटंबना करण्याची कोणाची हिंमत होणार नाही. आज आपल्या आपल्यामध्ये एवढं विदुस्त आहे का समाज हा जाती जातीत विभागलेला आहे. हिंदू म्हणून ज्या दिवशी एकत्र येईल त्या दिवशी कोणाची हिंमत होणार नाही का शिवाजी महाराजांच्या विटंबना करण्याची. आज तुम्ही माळवाडगावमध्ये लक्षात घ्या का इथं झाड होतं एक लिंबाचं झाड आणि ती छोटी मस्जिद होती, छोटी मस्जिद. आज त्या मज मस्जिदीचा एवढा मोठा विस्तार झाला का थोडे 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 ते विस्तार करू राहिले किंवा एक हे तयार करू राहिले. आज ती मस्जिद अतिक्रमणच आहे, बाहेरची हे बांधलं, असंच वाढत वाढत ह्यो समाज वाढवणार आणि आपलं खच्चीकरण करणार. आणि अशा पद्धती अशा गोष्टीला जर आपण विरोध केला नाही तर भविष्यात तिथंच काय आपलं भविष्य भविष्यामध्ये राहुरीला जो प्रकार झाला हा प्रकार इतर ठिकाणी होऊ नये म्हणून त्यांच्यावर आपण बंधन ठेवलं पाहिजे. आणि मी या निषेध सभेच्या निमित्ताने सगळ्यांना सांगू इच्छितो की ग्रामपंचायतमध्ये येणाऱ्या ग्रामसभेमध्ये ठराव घ्या का जे पीडब्ल्यू पीडब्ल्यूला पत्र द्या का मस्जिदीचं जे वाढलेलं का हे आहे बांधकाम, या बांधकामाच्या विरोधामध्ये आपण सगळ्यांनी मिळून याच्यावर पत्र देऊ आणि ते अतिक्रमण काढण्यास आपण सूचना देऊ पीडब्ल्यूला. अशा निषेध सभेच्या वतीने मी बोलतो. धन्यवाद.
गेल्या दोन दिवसापूर्वी राहुरी शहरामध्ये जो पुतळा विटंबनेचा जो प्रकार झाला तो अतिशय निंदनीय असून दोन समाजामध्ये तेढ निर्माण कशी होईल असा हा समाजकंटकाचा हा डाव असतो. आणि या डावातून त्यांना काही म्हणजे याची जो उपलब्धी काहीच होत नाही, पण दोन समाजामध्ये चाललेलं चांगलं वातावरण असतं ते दूषित होतं आणि या दूषित वातावरणाचा परिणाम दंगली घडवणं आणि त्या दंगलीतून परत समाजाकडून काहीतरी लुटमार करणं असा या लोकांचा उद्देश असतो. अशा समाजकंटकाचा मी माळवाडगाव येथील ग्रामपंचायत असेल, सर्व दुकानदार असतील आणि गावातील सर्व ग्रामस्थ यांच्या वतीनं मी या घटनेचा जाहीर निषेध करतो आणि पुन्हा असे प्रकार वारंवार होणार नाही याची सरकारने काळजी घ्यावी. सरकारला एकच आपण सगळ्याच्या विरुद्ध आवाहन करतो की असे जे समाजकंटक असतील, जे असतील ते कोणी असो, त्यांचं कोणालाही त्या ठिकाणी माफ करू नये आणि त्यांना जास्तीत जास्त कडक अशी सजा व्हावी असे मी आपल्या ग्रामपंचायत माळवाडगाव येथील विविध संघटना, ग्रामपंचायत माळवाडगाव भवानी ट्रस्टच्या वतीनं सरकारकडे आवाहन करतो आणि माझे निषेध परत दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.